हिंगोली जिल्ह्यातील साखरा शिवारात शेतकऱ्यांवरती रोटावेटर फिरवण्याची वेळ आली आहे. तुरीच्या पिकातून एकाही रुपयाचं उत्पन्न हाती लागण्याची चिन्ह दिसत नसल्यानं शेतकऱ्यांना हा निर्णय घ्यावा लागलाय. याचा आढावा घेतलाय माधव दिपके यांनी.
यावर्षी तुरीच्या पिकाला चांगला भाव मिळेल या अपेक्षेने हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तुरीच्या पिकाची लागवड केली आहे, परंतु याच तुरीच्या पिकानं शेतकऱ्याच्या हातात आता तुरी दिल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या हिंगोली जिल्ह्यातील साखरा गावाच्या शेतशिवारामध्ये आहे. या गावचे शेतकरी अतुल राऊत यांनी त्यांच्या शेतामध्ये दहा एकर शेतीवर तुरीच्या पिकाची लागवड केली आहे, परंतु वातावरणाच्या बदलामुळे तुरीच्या पिकाला तुरीच्या शेंगाच लागलेल्या नाहीत आणि त्यामुळं या शेतकऱ्यानं या शेतामध्ये असलेले जे तुरीचं पीक आहे त्यावर रोटावेटर फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दहा एकर शेतीवर त्यांनी तुरीच्या पिकाची लागवड केलेली आहे, परंतु आता शेंगाच लागलेल्या नाही तर उत्पन्न हाती येणार नाही हे समजतात शेतकऱ्याच्या वतीनं या तुरीच्या पिकावर रोटावेटर फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या या शेतीप्रमाणात जवळपास असलेले जे काही शेती आहे त्या शेतातील तुरीच्या पिकाला सुद्धा अशा पद्धतीनं शेंगा लागलेल्या नाही तर त्यामुळे उत्पन्न हाती येणार नाही हे समजतात शेतकरी सुद्धा मोठे संकटात सापडल्याचं पाहायला मिळतंय. कारण या ठिकाणी जेव्हा पीक लहानाचं मोठं करत असतात तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च येत असतो, मोठी मेहनत घ्यावी लागते आणि जर उत्पन्न हाती लागणार नाही हे कळताच शेतकरी मोठे संकटात सापडलेले आहेत. स्वतःच्या मुलाप्रमाणे जोपासलेले हे पीक आता उत्पन्न हाती येणार नाही हे समजताच रोटावेटरच्या साहाय्यानं जमीनदोस्त केलं जातंय. खरं पाहायला गेलं तर राऊत यांनी दहा एकर शेतीवर या तुरीची लागवड केली होती. साधारणतः साडेतीन ते चार लाख रुपये उत्पन्न हाती येणं अपेक्षित होतं, परंतु आता शेंगाच लागलेलं नाही तर उत्पन्न हाती येणार नाही, त्यामुळे उद्विग्न झालेल्या या शेतकऱ्यानं चक्क तुरीच्या पिकावर रोटावेटर फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या शेतकऱ्याला अपेक्षा लागली ते सरकारकडून, प्रशासनाकडून आता यांना मदत मिळेल हीच अपेक्षा शेतकरी करू लागले. इथं माधव दिपके, एबीपी माझा, साखरा, हिंगोली.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये तुमच्या आमच्या.